स्वयंपाकामध्ये भाकरी करणं हे खरंच थोडं कठीणच वाटतं. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज मला भाकरी करायच्या होत्या. मी जेव्हा भाकरी करायला शिकत होती तेव्हा माझी आई नेहमी म्हणायची की ताटाला थोडंसुद्धा पीठ लागलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने पीठ छान मळून घ्यायचं आणि त्यानंतर ते छान चुरून चुरून घ्यायचं आणि हे जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्टसुद्धा नाही झालं पाहिजे. पातळ झाली तर भाकर थापता येत नाही आणि घट्ट झाली तरीही भाकर थापता येत नाही आणि ती कडकसुद्धा होते. तर अशा पद्धतीने छान मळून घेतल्यानंतर त्याचा थोडासा डो तयार करायचा, त्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि भाकर छान थापून घ्यायची. बरं, लाटलेल्या भाकरीपेक्षा थापलेली भाकर खरंच खूप छान रुचकर आणि खमंग लागते. तवा थोडासा गरम करून घ्यायचा आणि भाकर त्यावर टाकल्यानंतर पाण्याचा एक हात लावायचा. एकीकडं भाकर छान भाजून झाले की मग ती आपण पलटून घेऊ आणि त्यानंतर ही खमंग अशी भाजून घ्यायची आणि ही खमंग भाजणं झाली की मग आपण परत ही पलटून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता आपली टम्म फुगलेली छान भाकरी तयार झाली. तर मी तर अशाच भाकरी करते, तुम्ही कशा करता कमेंट करून नक्की कळवा.